Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांनी आपली फुल शेती विकसित करावी, मुदखेड येथील माजी नगराध्यक्ष राम चौधरी यांचे प्रतिपादन. फुल शेतकरी व व्यापारी यांनी आपसी ताळमेळ ठेवत या व्यवसायाला गती द्यावी. न्याहाळी रोडवरील नव्याने उभारण्यात आलेल्या फुल मार्केटच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितले. शहरातील फुल व्यावसायिकांनी एकत्रित येऊन फुल असोसिएशनची स्थापना केली. या माध्यमातून मुदखेड येथील मदिना मस्जिदचे सदर युसुफ सेठ, मुसा सेठ, जनता हॉटेलवाले यांनी फुल मार्केटसाठी आपल्या शेतीमध्ये भाड्याने जागा उपलब्ध करून दिली. यामुळे बत्तीस नवीन दुकाने काढण्यात आली आणि नांदेड व निजामाबादच्या धर्तीवर आता मुदखेड शहरात सुद्धा शेतकऱ्यांच्या फुल फुलांचा लिलाव होणार आहे. फुल मार्केटच्या उद्घाटन प्रसंगी मुदखेड शहरातील मा-, मुद-, नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष व इतर माजी नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक व व्यावसायिक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी फुल असोसिएशनचे अध्यक्ष शौकत खान पठाण, उपाध्यक्ष अब्दुल अलीम, सचिव शेख सईद शेख महबूब, हाजी इब्राहिम पहलवान, नफीस भाई, रऊफ खान मुस्तफा, सय्यद अमजद, मिर्झा शेख जमील, मोइन फुलारी, ईसा बेग, अफरोज बागवान, मोहम्मद वाजिद, सुरेश आडे, रवी आडे, सुभाष राठोड यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संजय कोलते यांनी केले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज
विनंती आहे, पाच दहा मिनिटं शांततेत बसून घ्यायला.
या मुदखेड तालुक्यातील मुदखेड शहरामध्ये एक स्वतंत्र अशी फुल बाजारपेठ शेतकऱ्यांच्या जोड व्यवसायाला दिशा देण्यासाठी या ठिकाणी बत्तीस या ठिकाणी तेहतीस गाड्याची सुसज्ज अशी स्वतंत्र बाजारपेठ या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. या बाजारपेठचा आज उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा झालेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष या नगरीचे माजी नगराध्यक्ष राम चौधरी, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले पाशाबाई, तसेच आपल्या या नगरीचे माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोतावार, माजी नगराध्यक्ष मुजीब अन्सारी, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे काँग्रेस शहराध्यक्ष कैलासअण्णा गोडसे, आमचे मार्गदर्शक व सहकारी गोपनपल्ले मामा, तसेच उपनगराध्यक्ष करीम खान साहेब, तसेच आमचे कार्याध्यक्ष गौसभाई, तसेच या भागाची बुलंद तोफ ज्याला म्हणून ओळखलं जाते असे आमचे ॲडव्होकेट कमलेशजी चौदंते, तसेच भाजपचे समन्वयक तुमचे आपले सर्वांचे परिचित माजी नगरसेवक किंवा नगरसेवक नगरसेवक म्हणलं चालते, माजी कसं म्हणता येईल, तर संजयजी आवलवार, आमच्या माध्यम समूहाचे आमचे सरचिटणीस संजयजी कोलते, अब्दुलजी रजाक, धम्मा कांबळे, आमचे मित्र आतिक अहमद, मुजीबाई खान, गफारभाई, तसेच बबलूभाई मोड बोडके आणि सर्व या ठिकाणी जमलेले सन्माननीय व्यासपीठ.
नाहीच होत.
मित्रांनो, आज या तालुक्यासाठी शेतकऱ्यांच्या जोड व्यवसायासाठी फुल शेती या ठिकाणी जवळपास एक हजार मळे या तालुक्यामध्ये आहेत. शेतकऱ्यांचा फार गंभीर असा प्रश्न जो फुलशेतीला वेळोवेळी भाव मिळत नव्हता किंवा त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अंकुश नव्हतं, त्यासाठी या ठिकाणचं आताच याच्या यापूर्वी सर्वांनी सांगितलं आहे, चौधरी साहेबांनी सांगितलं, आमच्या कैलासांनी सांगितलं की देशामध्ये मुदखेड शहरातील फुल हा बेंगलोर, मुंबई अशा अनेक ठिकाणी जातं. आमचे या मार्केट कमिटीचे अध्यक्ष शौकतभाई यांना मी या ठिकाणी आज सर्वांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने एक छोटी सूचना करतो, का तर टाइम खूप झालेला आहे, सगळ्यांना जायचं आहे. ज्या पद्धतीने मार्केटवर अंकुश आहे, स्वतंत्र मार्केट बाजारपेठ तयार झाली, त्याच पद्धतीने आता सांगितल्याप्रमाणे कॅशलेसचा व्यवहार सुरू झाला तर जे काही शेतकरी आपल्याशी कनेक्ट होतील त्या शेतकऱ्याच्या नावे एक विमा उतरावा, जेणेकरून त्या शेतकऱ्याच्या सेक्युरिटी संरक्षणाची जबाबदारी सर्वांना मिळेल आणि ज्या कुटुंबावर संरक्षण असेल त्या कुटुंबाला शेतकऱ्यांना आज गरज आहे. त्या या फुल फुल मार्केटमधून या शेखावत साहेबांना विनंती करतो की त्यांनी आमचे फुलवाले आहेत, आपले मोहीनभाई आहेत, यांना मी सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण या ठिकाणी फुल व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना एक त्यांचा म्हणजे विमा उतरला तर त्यांना संरक्षण मिळेल, एवढीच मी या ठिकाणी मागणी करतो आणि पुढच्या भविष्याच्या दृष्टीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगोदर तर मी सर्वप्रथम या मार्केटला शुभेच्छा देतो आणि नंतर युसुफ भाईला एक शुभेच्छा देतो की त्यांनी या मार्केटला जागा दिली. जागा त्यांच्या विशेष अभिनंदन याच्यासाठी करतो की मोठे मोठे नेते, मोठे मोठे नगर नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, अध्यक्ष, सर्व पक्षाचे फ्रंटलाईनचे अध्यक्ष यांनी या फुल मार्केटच्या जागेसाठी काही करू शकेल नाहीत आणि आपलं नाव भारतात आहे पण विदेशात जावं या दृष्टिकोनातून काही मग लोकप्रतिनिधी प्रयत्न करतो. म्हणलं बाबा आपलं नाव आपल्या महाराष्ट्रात देशात खूप झालंय, आपलं फुल मार्केट विदेशात जावं यासाठी लोकप्रतिनिधी काही प्रयत्न केले, आश्वासन दिलं होतं. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो की काही लोकांकडून झालं नाही काम. आणि आता आता तुम्हाला काही गरज राहिली नाही, आता तुम्हाला जागा मिळाली, मार्केट झाले, असं जसं फुलाचं नाव आहे तसं तुमच्या मार्केटचे नाव आपल्या देशात झालं पाहिजे या दृष्टिकोनातून तुम्ही काम केलं पाहिजे, हे एक माझी अपेक्षा आहे. आणि राहिल्या गोष्टी बाकी सर्व एक फुल मार्केट झालंय आणि नईम सेठ तुम्ही एक केळी मार्केट करा, कारण केळीलाही बरंच मार्केट आहे. केळीचे उत्पादन अर्धापूर मुदखेडमध्ये आहे, नांदेडला आपली हेरसाड होत आहे, लोक लोकांना पैसे बरोबर मिळत नाही. तर मुदखेडचे व्यापारी राहिले तर फुलाचे पैसे आणि केळीचे पैसे एकत्र मिळाले तर शेतकरी सधन होईल, शेतकऱ्याला कुठे जायची गरज पडणार नाही. त्यामुळं एक तेही मार्केट करा. आणि गफारभाई तुमच्या बघा एखादं मार्केट चांगलं काढा, कारण तुम्ही नुसतं बोलतात फार, टीका फार करता. तुम्ही एखादं मार्केट बघा काही झालं तर. आता आमच्या काही होईनाच झाले, तुमच्या काही झालं तर बघा. आणि पुनश्च एकदा मी एक आयोजकाला विनंती करतो, ज्यांनी या फुल मार्केटला जागा दिली त्यांचा एक शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा युसुफ सेठचा. कारण या मार्केट असं झालंय की गावात जरी नसलं असतं त्याच्यापेक्षा चांगलं असतं, तरी पण या म्हणजे आठ जागेला तुम्ही एवढं सुंदर असं स्वरूप दिलंय, मार्केट झालंय, त्याबद्दल सर्व व्यापाऱ्यांना मी माझ्या वतीने, गावकऱ्याच्या वतीने शुभेच्छा देतो. असंच आपलं नाव लौकिक व्हावं या दृष्टिकोनात आपण सर्वांनी प्रयत्न करावं. माझ्या पूर्वीच्या वक्त्याने फार म्हणजे सर्व तुम्हाला बोललेलं आहे, त्याची पूर्तता सगळ्यांनी मिळून केली तर होऊन जाईल. आणि योगायोगानं जर जागा तर तुम्हाला गरज नाही, बाकीच्या काही गोष्टी लागल्या तर आपण करूया. एवढं तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी माझं लांबलेलं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फुल मार्केट उद्घाटन सोहळ्याचे माजी नगराध्यक्ष रामराव चौधरी आज हे आडत फ्लावर आडत जे उद्घाटन केलेलं आहे, ह्या टीमचे अध्यक्ष शोकत त्यांची टीम अतिशय उत्तम काम केलेलं आहे. छोटे मोठे शेतकऱ्याचे प्रश्न एकदम मिटून गेलेले आहेत. निजामाबादला जायचं नाही, हैदराबादला जायचं नाही, नांदेडला जायचं नाही, कुठे जायचं नाही. मुदखेडला आडत दुकान खोलले, इथं माल जोरदार आणत जा, तुम्हाला या टीम चांगला भाव देईल ह्याची आम्हाला गॅरंटी आहे. तसेच हे जे तेहतीस दुकानं आज चालू झालेले आहेत, आणखीन काही जर दुकानं निघाले आणखीन युसुफ शेठ जागा द्या. युसुफ शेठ कुठे गेले? त्यांचं अभिनंदन, सगळ्यात महत्वाचं युसुफ शेठचं अभिनंदन जागा दिल्याबद्दल. नंतर शोकतच्या टीमचं अभिनंदन. जे सगळे शेतकरी माझे पूर्ण जुने नवे दोस्त आले त्यांचं सगळ्याचं अभिनंदन करतो आणि मी चार शब्द संपवतो.
खूप काही ही गोष्ट वीस वर्षा अगोदर व्हायला पाहिजे होती, ती आज रोजी झालेली आहे. कारण या जे आपण मार्केट फुलाचं हे मुदखेड शहरातून चालू झालं होतं. हे मुदखेड शहर ऑल इंडियामध्ये हे शहर माहित होतं की या माल तयार कुठं होतो, हा मुदखेडला तयार होता. देर आहे मगर बहुत देर के बाद दुरुस्त होईल. ही वीस वर्षा अगोदर व्हायला पाहिजे होती, ती आज रोजी झाली. मला एवढीच बाजू मांडायची आहे की या ठिकाणी युसुफ शेठने या ठिकाणी जागा दिली आपल्या व्यापाऱ्यांना. माझे इथं फुलारे काही मित्र आहेत आणि मी पण या उत्पादक म्हणून शेतकरी पण आहे. माझा फुलारी नवीस भाई नफीस भाई आहे, मी चांगला माझ्या शेतातून भरपूर असा माल नफीस भाईकडे येते. बऱ्याच आजपर्यंत सात आठ माझे फुलारी झालेले आहेत. आज, आज रोजी माझी नफीस भाई फुलारी आहे. मला एवढंच म्हणायचं या ठिकाणी की बाजारामध्ये शेतकऱ्याला चांगला भाव दिला पाहिजे. कारण का आता आता तुळई सत्तर रुपये झालेली आहे. या शेतकऱ्याला सुद्धा पडतल लागली पाहिजे, त्यांना फुलं लावले पाहिजे. याचं सर्व व्यापाऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन मार्केट खोलला पाहिजे. मार्केटवर काय चाललं, खाली काय चाललं, ही भरपूर वांदे आहेत. मी तुमच्या सोबत आहे. ही वांदे जर येऊ द्यायचे नसेल तर बाजार चांगला खुलला पाहिजे आणि इथं कलर माल हा विकला पाहिजे. मार्केट जर सर्व व्यापाऱ्यांना करता विनंती आहे, तुम्ही कार्यक्रम दिल्या आणि या ठिकाणी राहायला पाहिजे तुम्ही. हे कार्यक्रम झाल्यानं आप आपल्या दुकानामध्ये शेतकरी बांधवाचा सत्कार करा, त्याला नाश्ता खाऊ घाला. मात्र या आता या ठिकाणी सर्व इथं जे व्यापारी आहेत त्यांनी या ठिकाणी राहायला पाहिजे. हा कार्यक्रम तुम्ही ठेवलेला आहे, त्यासाठी माझी विनंती आहे की या ठिकाणी या तुम्ही. हे सगळ्यात महत्वाचा विषय, सर्व सन्मान्य व्यक्तीला तुम्ही बोलवलेले आहे गावातले. आणि माझा विषय दुसरीकडे गेला, जाऊ दे ना, की बाबा या ठिकाणी कलर मालाची सुद्धा विक्री झाली पाहिजे. असं नाही काकडाच घेणारे पाहिजे. तुम्हाला आता इथं व्यापारी सगळ्या प्रकारचे तयार करावं लागणार आहे. कलर मालाचे, झेंडूचे, गलांड्याचे, त्या सर्व व्यापाऱ्यांनी ही तुमची काळजी आहे. आता शहरातून माल कुठेही न जाता माल विकला पाहिजे. आणि उनकी क्या जाना यहाँ ना हो, तुमको वहां बुलायचं ना, तुम्हारी जाहीर रखो उनको यहाँ बुलाने की. ही मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे. इकडं त्यानं तुम्हाला बोलवत होते ना नांदेडवाले, आता नांदेडवाल्याला इथे यायची तुम्ही वेळ आणा. म्हणून माझी विनंती आहे इथल्या व्यापाऱ्यांना की सगळे व्यापारी सगळ्या क्षेत्रामध्ये राहा. कोणी गलांडा विका, कोणी झेंडू विका, हे सगळा बाजार आपल्या इथं चालला पाहिजे आणि आपण याचे बॉस झाले पाहिजे, मुदखेडून डिस्पॅच झाला पाहिजे माल. ही मला तुम्हाला व्यापाऱ्यांना विनंती आहे की आपल्या इथं सगळा माल विकला पाहिजे आणि शेतकऱ्याला वापस न करू सगळ्या मालाची विक्री आणि बीट आणि योग्य भाव द्या. बिलकुल मार्केटला कुठं दगा लागणार नाही. मार्केट मार्केट एकदम असं सुंदर चालेल, कारण या मार्केटमुळं अनेकाची उपजीविका सुद्धा आहे. आपल्या इथं काही महिलाला लागतील, पुरुषाला लागतील, टाचनचं काम लागणार आहे. ही उपजीविका आपल्या शहरात बाहेर नेऊन देतो त्या ते इथं चालू होणार आहे. यासाठी तुमच्या आशीर्वादानं व्यापाऱ्याचं आमचं सुद्धा शेतकऱ्याचं चांगलं होणार आहे, व्यापाऱ्याचं चांगलं होणार आहे, मजूरदाराचं चांगलं होणार आहे. याची सर्वांनी याची नोंद घ्या. सगळं तयार करा तुम्ही मार्केट, की असं कोणतं हे मी नाही जमत हे म्हणू नका तुम्ही. सगळा मार्केट विक माल आलेला विकला पाहिजे. आणि इथं कारण का आपल्या शहरात सगळं काही उत्पन्न होते, गलांडा होते, शिर्डी गुलाब होते, हर आयटम आपल्या शहरात आजूबाजूला आपल्या तयार होते. काकडा तर एवढा लावला की आता कुठेही नाव घेतलं तर काकडा एक नंबर वन वर हिरो झालेला आहे. कुठेही कुण्या खेड्याचा, पाड्याचा, शहराचा काकडा ही वस्तू फार ठिकाणी लागलेली आहे. यासाठी कलर मालाचा सुद्धा व्यापार झाला पाहिजे. आणि सगळ्याचं साठगाठ करून जे तुम्ही कॅशलेसचा व्यापार व्यवहार करत म्हणतात, कॅशलेस बी जमते, मात्र ज्याची पट्टी पन्नास हजाराच्या वर आहे त्याला जमते. कारण का इथं व्यापार आम्हाला शेतकऱ्याला आम्हाला दर रविवारी आम्हाला लेबर पेमेंट असते.
त्याला बँकेत जाणं, रविवारी सुट्टी असते, काही गोष्टी जमतात, काही गोष्टी जमत नाही. छोट्या मोठ्या व्यापार शेतकऱ्याला पाच हजाराची पट्टी असेल त्याला तुम्ही जर फोन पे केलं तर त्यानं कुठे जाणार? ठीक आहे, फोन पे वर कोणी द्या त्याला ती पाळी आहे. कोणी आता पैसे घ्यायचं म्हणलं तर दहा रुपये घ्यायले, हजार रुपयाला शंभर रुपये लागतात त्याला, दहा रुपये शंभर रुपये त्याला खर्च येते. ते न करता छोट्या मोठ्या पाच हजाराच्या पट्ट्या असतील तर आमच्या शेतकरी बांधवाला तुम्ही व्यवस्था केली पाहिजे की त्याला नगदी स्वरूपात दिली पाहिजे, कारण त्याला ते पेमेंट करायचंय मळ्यात जाऊन.
कलर माल के नेट पेमेंट है बोलो.
कलर मालाचं नगदी पेमेंट आहे म्हणा, आताच नवीन वेळ म्हणले, जे बी येईल शेतकरी त्याला रोजच्या रोज नगदी पेमेंट दिलंय, याबद्दल सुद्धा सर्वांनी एकदा टाळ्या मारा. ज्यानं विकले त्याला नगदी पैसे आहेत. याच्यासाठी खूप काही मार्केट सुंदर केलं. मी इशू शेठचे खरंच धन्यवाद मानतो, त्यांनी मार्केट उपयोग केली. आणि आणि कोणी जर इच्छा गावातला व्यक्ती आपला दुकान टाकून देत असेल, जेवढं मार्केट वाढणार आहे तेवढी आपल्या शहराची प्रगती होणार आहे. यासाठी कोणी दुकान टाकून टाकत असेल तर त्याला टाकण्याला सहकार्य करावं. आणि इथं पुढचे येणारे दिवस आपले आहेत, येणारे माणसं कुठूनही इथं या फुलं न्यायला इथं चांगला भाव भेटते. फुल फुल नगदी पेमेंट आहे, यासाठी सर्वांना सांगा. वाटल्यास फोन पे वर तुमच्या व्हॉट्सअपवर सगळ्याला सूचना करा की बाई हे आम्ही बाजार झाल्याच्या बाद नगदी पेमेंट देणार आहोत. मला इथे मी नगदीच द्या उद्यापासून.
उद्या नगदीच आहे, नगदीच आहे. आजच देऊन टाकले आम्ही, आजच दिले.
मी मी एक शेतकरी साथ दिलाय माहित आहे, म्हणून म्हणतो मलाही नगदीच द्या. याच्यासाठी आज आज चांगली वेळ आलेली आहे, चांगली आज दिवस सोन्याची आणि खरंच मुख्य शहरासाठी अतिशय असा सुंदर दिवस आहे. मी मला बोलण्याची संधी दिली, माझं लांबच चाललेलं भाषण मी थोडक्यात दाखवतो. आणि इथून सर्व मुख्य शहराच्या फुल मार्केटला माझ्या फुलाऱ्यांना आणि माझ्या सर्व फुलारी मित्रांना सर्वांना या आजच्या क्षणाच्या सगळ्याला शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भव्य फुल मार्केट या उद्घाटन प्रसंगी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्य नगरीचे प्रथम नगराध्यक्ष रामरावजी चौधरी, तसेच आमचे सहकारी सर्व सन्माननीय संच फुलवर्तीचे शेतकरी आणि या ठिकाणावर नवीन नव्याने व्यवसाय करणारे तेहतीस व्यापारी, या सर्वांना प्रथमतः या मुदखेड शहरामध्ये फुलं मार्केट सुरू झालं म्हणून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथून पुढे त्यांनी व्यवसाय व्यवस्थित जोरात करावा. मी या फुल व्यवसाय करणाऱ्या शेतकरी व्यापाऱ्याला एक मी विनंती करतो की मी परवा कोल्हापूरला माझ्या मुलाला व्यवसाय टाकून देण्यासाठी चांदीची खरेदी करायला गेलो होतो. एक हुपरी म्हणून छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये नगर परिषद सुद्धा नाही, तालुका सुद्धा नाही. ते नगर परिषद आहे पण तालुका नाही. त्या व्यापाऱ्याला मी विचारलो की बाबा तुम्ही एवढा मोठा व्यवसाय इथंच का सुरू केला? तो व्यापारी पर डे सव्वा पाच लाख रुपये टॅक्स भरतो.
तो व्यापारी पर डे सव्वा पाच लाख रुपये व्याज टॅक्स भरतो. तर त्या व्यापाऱ्याला मी विचारलं की बा तुम्ही कोल्हापूर, मुंबई, सांगली, सोलापूर अशा ठिकाणी व्यवसाय का सुरू केला नाही? तर त्यांनी मला एकच उत्तर दिलं की माझी ही जी जेवढी जागा आहे तेवढी जागा खरेदी करण्यासाठी मेट्रो शहरामध्ये माझं भांडवल पुरं संपून गेलं असतं. आणि मी माझ्या मनाला एक जिद्द लावली की या हुपरी शहरामध्ये मी भारतातल्या प्रत्येक शहरातल्या व्यापाऱ्याला इथं बोलवायची ताकद ठेवतो. तशीच तुम्ही अवलार मल्ल्यासारख्या पूर्ण कलरचे माल ठेवा. नांदेडवाले हे मजबूर झाले पाहिजे की मुदखेडला माल नेण्यासाठी आलेच पाहिजे. मग नांदेडवाल्याचे जे रिटेल दुकान आहेत त्या रिटेल दुकानावर कलर मालाशिवाय रिटेल दुकान चालत नाही, हे तुम्हाला आम्हालाही माहित आहे. तुम्ही इथल्या शेतकऱ्याला प्रोत्साहित करा की बा तुम्ही कलर माल माल लावा. कलर माल जेव्हा आपल्या परिसरात उपलब्ध होतील तेव्हा तुमच्याजवळ कलर माल न्यायला निजामाबाद, नांदेड, आणखीन कुठलेही लोक असतील ते सगळे तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील, तुमच्याजवळ येतील, माल नेतील. त्यासाठी मला एकच सांगायचंय, तुम्ही शेतकऱ्याला आतापर्यंत नांदेडवाल्यांनी लुटले, तुम्ही लुटू नका एवढी विनंती करायची. हे आपलं मार्केट मुदखेड शहरामध्ये आज वीस वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, ते आज लय उशिरा होते, तरी पण देर आहे दुरुस्त आहे आपल्याला समजलं, आपण सुरुवात केली, त्याबद्दल तुमचं पुनश्च आभार, तुमचं पुनश्च स्वागत, शुभेच्छा. यापुढे तुम्ही जोमाने जोरा जोरा जोराने व्यवसाय करावा, शेतकऱ्याला व्यवस्थित भाव द्यावा आणि शेतकऱ्याची लूट करू नये हे बार बार पुनश्च सांगतो. मी बी एक शेतकरी आहे, फुला फुलाचा उत्पादक होतो. मी आपल्या सगळ्या म्हणजे तेहतीस दुकानदाराच्या पूर्ण तेहतीस व्यापाऱ्याला मी ओळखतो. हा कोण कोणाचा माणूस म्हणायची आवश्यकता नाही. त्यामुळे मी सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण देवाच्या नावानं सुरू करतो, म्हणून या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि आज सुरुवात करत असताना मी ईश्वराच्या नावाने सुरुवात करतो, जो अतिशय रहमान आहे, रहीम दिल आहे, तो एकमेव पूजा उपासना आराधनाच्या काबिल आहे, त्याच्या नावाने मी सुरुवात करतो. आणि तुमच्या सर्वांना आता मी पाहिलं इथून तिथून नावे पाहत आहे, उमेद हे सगळे नाव ए पासून झेड पर्यंत सगळे नाव दिसत आहेत. आणि मला वाटतं एक तरी म्हणजे सगळे मुस्लिमच आहेत. हे एक योगायोग, मुदखेडच्या मुसलमानांनी सगळ्या या व्यापाऱ्यांचं मी तहे दिल से, कारण का मी एक लहानपणी गाणं ऐकलं, देखो मैंने देखा है ये एक सपना, फूलों के शहर में हो घर अपना, क्या समा है तू कहाँ है, मैं आई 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 आजा, है ना. फूलों के शहर में मैं दोनच मिनिटं बोलतो.
<laughs> आणि फुल म्हणजे काय, एक प्रेमाचं प्रतीक आहे. ज्यांनी प्रेम केलं त्याला कळते फुलाचा अर्थ. किती लोकांनी प्रेम केलं मला माहित नाही. फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है. सकाळी सकाळी गुड मॉर्निंग गुड नाईट करताना फुल टाकतो की नाही आपण? म्हणून या मुदखेडच्या मी आता विचारलं किंवा नॉन मुस्लिम कोणी आहे का, एक बंजारा कोणतरी आहे का व्यापारी? हा, एक आमचे मारुती चव्हाण तर बाल बालाजी आहेत, तुम्ही त्यांना भावाप्रमाणे सोबत घेता. आणि पाठीमागे एक मी व्हॉट्सअपवर पाहिलं होतं, शेतकऱ्यांनी फुलं फेकून दिली होती. का फे-, मला याच्यातलं काही ज्ञान नाही, पण माझी सगळ्या व्यापाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की आपलं सगळं हे बघा, रिस्क का देने वाला बेशक अल्लाह है, लेकिन आपको एक जरिया लगता है और वो जरिया है फूल तोड़ने वाले, फूल लगाने वाले. मैं आपसे अंजुमन गुजारिश करता हूं कि जिन लोगों जो फूलों का खेती करते हैं, है ना, उनको आप जैसा चौधरी साहब ने बोला की त्यांची सुद्धा तुम्ही सगळ्यांनी, कारण तुम्ही देने वाले समाज के लोग हैं. मुसलमान समाज इस मुदखेड में देने वाला समाज का लोग है. इथं कमीत कमी पाचशे ते हजार दोन हजार स्त्रियांना आपण रोजगार देतो. पस्तीस रुपए क्या क्या रोज है टाचन के लिए?
साठ रुपये.
साठ रुपए. एक मेरी माँ, एक मेरी बहन घर बैठे बैठे साठ रुपए की दो दो फूल तोड़े तो एक सौ बीस रुपए को, है ना. ये मुसलमान की बदौलत आप लोगों की, मैं जितना आपकी तारीफ करूं कम है. मालिक ने आपको फूलों से नवाजा है. कोई भी प्रोग्राम हो, शादी का प्रोग्राम हो, फूल लगता है, है ना. दुख का प्रोग्राम हो तो भी फूल लगता है, है ना. आपको फूलों का, फूलों में आपको रखा है. मैं मालिक से, अल्लाह सुबहाना व तआला से ये गुजारिश करता हूं कि आपकी जिंदगी जैसे फूल महकता है, आप भी पूरा मुदखेड का नाम इस मुल्क के अंदर ना, इस भारत के अंदर, लेकिन आपका फूल अमेरिका, ब्रिटेन भी जाना चाहिए. और आपका सुगंध जो है, आपकी खुशबू जो है, मुदखेड की मिट्टी की खुशबू आपके माध्यम से America, London, Japan, Korea, Indonesia जाया जाना चाहिए और आप ऐसी तरक्की करेंगे, ऐसा मैं मालिक से गुजारिश करता हूं. आप सब लोगों को मैं शुभकामना देता हूं और आप तरक्की करेंगे, ऐसा मैं यहाँ पर मनोकामना व्यक्त करके मेरी वाणी को खत्म करता हूं. अल्लाह हाफिज, अस्सलाम वालेकुम, आदाब, जय भीम, जय सेवालाल, जय मल्हार, जय अण्णाभाऊ साठे, जय बजरंग.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू. तमाम हिंदू भाइयों को आदाब. आज जो फूल मार्केट का जो इब्तिदा शुरू की गई है, तमामी फूल के व्यापारी और शेतकरी को हम सब आने वाले मोतबर लोग अध्यक्ष हैं, इसमें पदाधिकारी भी है, हमारे फूल के टीम शौकत भाई, इब्राहिम भाई, हमारे अलीम भाई, करीम भाई, आर के रऊफ, सलमान, हमारे बेग साहब, नफीस साहब, तमाम उनके साथी जो फूल का मार्केट आज खोले हैं, उनके लिए हम सब मिलके उनको मुबारकबाद देते हैं. हमारे ऐसे कुछ सुपर रुस्तुम फूल के व्यापारी है, जिसमें हमारे यूसुफ भाई का नाम है, मुस्तफा भाई का नाम है, हमारे मुजिब मुजिब भाई कोतवाल का नाम है. ये मार्केट में नहीं दिखते, लेकिन पूरे हिंदुस्तान में इनका माल जाता. इस वास्ते मैं तमाम फूल के व्यापारी और उनके कमेटी को हमारे सबकी जानिब से, सभी पक्ष के लीडरों के जानिब से मैं उनको मुबारकबाद देता हूं और आने वाले शेतकरी को भी मुबारक मुबारकबाद देता हूं कि आपके करीब एक बड़ा मार्केट मुदखेड शहर में खुला है और इस मार्केट का फायदा आपको भी होगा और हमारे तमाम मुदखेड के जनता को भी होगा और उसके बाद आपकी मेहनत के बाद आपको उसका नफा मिलेगा. इस वास्ते हमारे को बुलाए यहाँ पर हमारे गैबू मामू, पाशा मामू कोतवाल, ऐसे तमाम बुजुर्ग लोग यहाँ पे मौजूद थे. हमारे राज बहादुर कोत्तावार माजी नगर अध्यक्ष, सुनील सेठे माजी नगर अध्यक्ष, मुजीब भाई माजी नगर अध्यक्ष और हमारे यहाँ के शहर अध्यक्ष हमारे साथी प्रताप राव देशमुख तालुके के अध्यक्ष है. सब यहाँ पे मेरे साथी नगर सेवक भी है. तमाम लोगों का आज आपने हमारे गुलपोशी करके, सत्कार कर कर हमारा एक हमारी इज्जत आपने इज्जत दी आपने हमारे को, तो आपका बहुत बहुत हम शुक्रिया अदा करते हैं और आपको मुबारकबाद देते हैं. और जो भी यहाँ से मार्केट की आगाज किए, ये आखिरी तक अल्लाह के फजल से ये मार्केट बहुत ऊंचे इस पे जाएगा. देश में, नांदेड़ में इसका आ, इसकी जो भी पहचान होंगी. इस वास्ते मैं हमारी तरफ से, खुद मेरी तरफ से और हमारे तमाम आने वाले भाइयों की तरफ से हमारे यूसुफ सेठ को और तमाम ही आने वाले, अभी अगर सबके नाम लेंगे तो एक घंटा भर लग जाएगा. इस वास्ते सबकी माफी मांगते हुए हम आपको सबको मुबारक देते हैं. बस, खुदा हाफिज.